वेळ झाला गायब झाली की नेमकं कुठं गेली आपण बघू तरी चला. एवढ्या जवारी जवारीचं काय करते काय माहिती, काय करते का? हा ते लेकरू एक घंटा झालं, एक तास झालं रडत आहे, कुठं गेली मम्मा, कुठं गेली मम्मा. आणि तू इथं येऊन बोरं खातीस काय? हा अगं तुला अक्कल आहे का नाही काही?
तुम्हाला तेवढं लेकरू बघणं होत नाही का? एक तर मी इकडं माहेराला आले की माझ्या बोकांडी येतात लगेच महाग, एकटीला येऊन देत नाही तर.
अगं तर मग काय बोरं खात मग
बोरं बिरं खायला जाऊन रानातून आणूस तर खाऊस तर बी तुमच्या जीवाला दम नाही. कुठं गेले, कुठं गेले, कुठं गेली?
मग ते
केला त्या बोरी खाली बसले होते तर म्हणून इथं येऊन बसले.
अगं मग घरात येऊन खावा, घरात येऊन खावा.
इथं बी आले सापडीत सापडीत. तिथं सगळे मागत होते.
कोण नाही मागत, तुझ्यासारखे हलकट नाही तर कोण सगळे.
म्हणजे मी मला एकटीसाठी आणले ते.
एकटीसाठी आणले तर बघू इकडे मला दोन चार.
नाही येणार. कशाला येत असतं तू इकडे माझ्या माग माग?
तुझ्या मागं मागं म्हणजे तुझ्या काय बापाच आहे काय?
मग कुणाच आहे? माझ्याच बापाच आहे.
आसन मला काय करायचं?
मग मग मी माझ्या बापाच्या रानात बसले आणि बापाच्या रानातली बोरीचे बोरं खाते. तुम्ही कशाला येतात माग माग?
ते तुझ्या बापाला सांभाळा अगोदर.
तिथून पुढे तुम्हाला आणणारच नाही मी इकडं.
ते तुझा ते बारका बाप आहे का त्याला सांभाळा अगोदर.
तुम्ही सांभाळा त्याला.
मरणा मायचा किर करतोय तो, आणि त्याला सोडून इकडं लपून बसलीस. एक तास झालं तुला सापडं सापडं परेशान झालं का?
तो बोरं मागतोय मग
ते आम्ही नदीकडे गेलो, नदीकडे नाही, हिरीकडे गेलो, हिरीकडे नाही, बोरकडे गेलो, बोरकड नाही. पुन्हा मग लक्षात आलं की ही बोरकडच गेली, पण खायच्या बोरकडे गेली. इथं खाण्यावर लक्ष असते सगळं.
खाऊन देत
अयो किती एवढे मोठे खायचे तुला आता.
मग तिथं खाल्लेत ना पाच.
आणि खोकला बिकला जर आला तर मी दवाखान्यात नेणार नाही तुला, आत्ताच सांगतोय.
तुम्ही किर करायचं सोडा, घरी व्हा, नाही इथून पुढे आणणार नाही बघा मी तुम्हाला इकडे सोबत.
तुला मी काय सांगतोय, तुला मी दवाखान्यात नेणार नाही. तू तुझ्या पद्धतीने बघायचं काय आहे ते. हा खायला लागलीस तू उंदरावणी कुरुक कुरुक, पण जर खोकला बिकला जर आला तर माझ्याकडे नाही. हा काय
जा ना गप घरी, खाऊ द्या ना मला सुखाने. काय मुळावर येऊन बसतात तुम्ही बी.
काय?
तुम्हाला आणणारच नाही इथून पुढं. एक तुझ्या बोरी खाली बोर गोळा करताना बी किरकिर ए, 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 करू करू.
आणणार नाही म्हणजे? खात होती का तू? गोळा करत होती?
खाल्ले गोळा केले.
किती खाती पण बोरं एवढ्याच काय थोडे खावं लागतात का नॉर्मल नॉर्मल. लोकाला भेटत नाही, तू आपल्या इथं कितकं बी खातीस. थोडं काय वाटावा दे ते पिशवी तुझ्या मैत्रिणी देऊन तुम्ही. अगं तुझी मैत्रीण नाही का ती, ती- ती तुझ्या मैत्रिणी देतो नेऊन.
तुम्हाला माझ्या मैत्रिणीची हवस आहे, मला नाही.
नाही ग, पण ते तरी तिला वाटत मग दिले बा भाऊजीने, हिने तर नाही दिले. पण
मग भाऊजी गोळा करा तिथं जाऊन आणि मग घेऊन जा मैत्रिणीला हा, माझ्या गोळा करा तिथं
अगं पण दे की आहेत का साहित्यांशी आणले तर आणले तर.
म्हणजे माझ्यासाठी आणले. गोळा करायचं काय सोपं वाटलं का? आयतचे पैसे घरात बसल्या बसल्या बोर दे बोर दे करायचं.
गोळा करायचं का लय हार्ड आहे.
तिथं जाऊन गोळा करावं लागते, तर अडचणीतले काढावं लागते गवतातले.
लय कष्टाचं काम आहे काय?
मग मजा येते बघ, माझ्या हाताला किती टोचले.
मलाच नाव सांगतो ही म्हणजे बोर खात बसली. जाऊ का? नको येऊ आता इथं.
येऊ नका तुम्ही
इथंच बस, तूच इथंच बस, येऊ नको आता तिकडं.